तुकोबारायांनी सांगितलं, आमच्याकडे अवगुण आहे, त्याचा परिणाम काय? आज जरी आम्हाला आनंद वाटत असला, सुख मिळाल्यासारखं वाटत असलं, चार पैसे मिळाल्यासारखं वाटत असलं, चुकीचं वागलो तरी सुद्धा तुकोबाराय म्हणतात त्याची फजिती मात्र झाल्याशिवाय राहत नाही. अवगुणाची हाती आहे अवघीच फजिती, त्याची कधीतरी फजिती झाल्याशिवाय राहत नाही महाराज. म्हणून अवगुण आपल्याकडे कधी असू नये. त्याला अवगुण म्हणतात, त्यांना दोष असं म्हणा. पण गीतेने याला गोड शब्द दिलाय. गीता सांगते की याला दोष म्हणण्यापेक्षा, याला दारिद्र्य असं म्हणण्यापेक्षा, आताच्या भाषेमध्ये आपल्या असं म्हणण्यापेक्षा गीता म्हणते की अशा अवगुणांना सुद्धा संपत्ती म्हणा. अशा अवगुणांना सुद्धा काय म्हणा? संपत्ती म्हणा. ही सुद्धा काय आपली संपत्तीच आहे. फक्त एवढंच आहे, दैवी संपत्ती सांगितल्यानंतर जी सांगितली ती संपत्ती आपल्याकडे आहे, तिला आसुरी संपत्ती म्हणतात.
विठाला
ऐका, तीन श्लोकामध्ये दैवी संपत्ती सांगितल्यानंतर चौथ्या श्लोकामध्ये आसुरी संपत्ती गीतेमध्ये 16व्या अध्यायामध्ये सांगितलेली आहे. दंभो दर्पोभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीं. संपदम इदं संपदम अस्ति, किंतु आसुरीं संपदम विद्धि. त्याला आसुरी संपत्ती असं म्हणतात. अर्थात या संपत्तीनं जे युक्त आहेत त्यांना असुर म्हणा. असुर काय काय, ती कोणती संपत्ती आहे? ऐका, दंभो. दंभ शब्दाचा अर्थ आहे धर्म ध्वजित्वम दंभित्वम, अर्थात स्वतःच मोठेपण सांगणं. थोडासा एखादा गुण एखादा आल्याच्या नंतर तो गुण लोकांना कळावा, लोकांनी वा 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 म्हणावं, यासाठी तो वारंवार आपलीच स्तुती लोकांसमोर करत राहतो. स्वतःची स्तुती.
मजोनी कोणी ज्ञानी.